सशस्त्र सेना ध्वजदिनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांचा गौरव. लातूर जिल्हा प्रशासनाने गतवर्षी सशस्त्र सेना ध्वजदिनी निधी संकलनात उल्लेखनीय कामगिरी करीत मराठवाड्यात प्रथम तर राज्यात द्वितीय क्रमांक प्राप्त केला आहे. या काम कामगिरीबद्दल आज सशस्त्र सेना ध्वजदिनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते जिल्हाधिकारी तथा जिल्हा सैनिक कल्याण मंडळाच्या अध्यक्षा वर्षा ठाकूर घुगे यांच्यासह जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी ले कर्नल शरद प्रकाश पांढरे यांना राजभवन येथे गौरविण्यात आले. यावेळी Flag Officer Commanding in Chief, Western Naval Commander Vice Admiral Sanjay J Singh आदी उपस्थित होते.